चला, झालंय आपला पॅकिंग झाले. <laughs> ए चल पळ, पळ. त्याच्यात मस्त पडले, काय बोलतात ते कोळशे मस्त झाले त्याच्यात. याच्यात थोडेसे कमी आहेत. तर आता जास्त न वाट बघताना आपण ह्याच्यात ते करून ठेवणार आहे. त्याच्यावरून माती टाकायची का रे, का नको? इंग्लंडच्या हातात ठेवायचा का माती टाकायची?
वरती.
थोडीशी माती टाकायला लागेल, नाही तर मग कोळसा व्हायचा, ते फॉईल पेपर पेटायचा. बघूया आता हे थोडेसे आरे पडले का त्याच्यावर आपण काय होतं ते ते बघू, ट्राय करू. दगडं पण टाकायला पाहिजे होते त्याच्यात.
हो, तापले असते.
हां, तर आपण आपण स्टोन आणू तिकडनं जाऊन. तर हे बघा, आपण थोडासा पॅकिंग करून त्याच्यातच मॅरिनेट करत ठेवला होता. तर आता आपण जेवण वगैरे करून ना आपण याच्यात आतमध्ये स्टोन त्याच्यात एक साईडला ठेवा.
हे घ्या ना, हे घ्या ना.
काठी घ्या, काठी घ्या.
ठीक आहे, ती.
तर अहो तो चमचा.
ही ग- हा. काय गरज आहे अग्निदेवांची? काय गरज आहे का?
लय हे झालंय.
आणि हाताने तो दगड काढ जरा.
मला काही गरज नाही. त्या अक्षरशः त्या दगडाला इष्ट भेटायला लागले.
लाल झालाय तो दगड. असा दगड हातात द्यायचा, ते बघत असलं.
चला जाऊ दे आता, तिकडे ठेवा होत्या ते एक ठेवा त्याच्यात. ओ तो
तो छोटावाला.
पोरं इकडे पडत्या जायच्या अंगावर धावत.
छोटावाला घ्या ना.
ते बघ पेटायला लागला ते. ती फाटी काढा, ती फाटी काढा. नाही ती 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 काढा तिकडची. तर आता असं हे करून मला वाटतं त्याच्यावर आपण माती टाकावी का, नंतर त्याच्या परत फाट्या टाकावा पेटून.
हम्म.
हा हे करा मग. हो ते कृष्णा घे रे हे साईडला
रेती आणायला पाहिजे होती. रेती कुठे भेटत?
ही टाकून यायला. आता कुठं रेती गवसत बसे
सीझन नाही याच्यामध्येच.
शिजेल ना. ती दगड दगड टाका एक साईडनी.
हे पेटलेली दगड अग्निदेवाच्या हातात द्यायला पाहिजे होती.
आई
देव त्यांना कुठे गेला तर तोच
ते राहू दे ना, त्याच्या नका टाकू त्याच्यावर. हे हे करा ना, ही माती हे करा ना.
या सगळ्या या ह्यो
लुटायची माती
हा इंगोल बघ.
तुम्ही लासाल तो विंगोल साईडला काढा.
हा हा ऐ तुझ्या पाय
ना तू.
हम्म काय तो दुसरा होता, दुसरा होता.
हे
तिकडे पण नाही आहे का ती लासाल त्याच्यावर. आता ते फाट्या याच्यावर ठेवा.
ठेवा आता तिकडे.
ते ठेव तिकडं.
तर आता बघा, आता इकडचं हे करू. जागा चंदान मोबाईल.
कोण झालं कोण दीदीचं असेल
हा बरं, आता कोंबडी का
झोपल्यात का नाही काय माहिती बा.
ए कुकू थांब ग, नीट. हा
क्या
कोण
कोणाचा?
पीसी काहीतरी होता
कानात
पॅनल.
लवकर जाग आली त्याला.
थंडी लागत आहे मला.
तर आता दुसरा पण आपला गेलेला आहे. ये ये जरा हे करा, दाबून ठेवा ते, जास्त पण नका दाबू. हे तर दाबला पण नाही
याच्यावर मिस्त्री होता.
हा
याच्या हे तर मग ते तिकडून फाट्या आहे का?
चांगला घेतलं दाबाई पण
<laughs>
फाट्या हातात
थांबा थांबा, थोडे थोडे घे कृष्णा तिकडनं फाट्या.
घ्या, फाट्या लावा, फाट्या चला, फाट्या करा फाट्या.
तर आपण असा आता हे करून तर घेतले, तरी पण आपल्याला कमीत कमी एक दीड तास तरी लागेलच. इकडूनच्या ह्याच्यावर पण टाका, दोन्ही ह्याच्या पेटू दे ना पहिला होते, नंतर त्याच्या बाहेर टाका.
ते जरा असं. दे इकडे दादा दोन तीन फाटी फाटिया.
दरवाजा बंद कर, सर्व लाईटी ऑफ करून टाका. सर्व लाईटी ऑफ करून टाक.
असं मला का वाटत आहे का फाट्या लागत हो?
गॅस बंद केला का?
नाही,
द्या ना तिकडून मस्त जरा इंगळू चिंगळू पण दे.
हे बघा आता झाले आपल्याला इकडे. आणि वरून आपण परत फाटी लावून आग लावले, <laughs> आग पेटवले, आग लावले. <laughs> तर आणि मला पण खूप थंडी लागते, तर मी पण जरा जाऊन बसते आता तिथे आगीजवळ. हां, साईडला, त्याच्यावर नाही जाऊन बसत आहे, आगीजवळ जाऊन बसते.
मी काही बोललोच नाही.
गुलाबी थंडी
जेवलो ना म्हणून थंडी लागली, पाणी पिलं ना.
बघा, साहेबांना का थंडी लागायला लागली? साहेब जेवले म्हणून थंडी लागायला लागली.
आम्ही पाणी पिलो.
तर आपला बल्ब आहे तिकडे उजेड इकडे. हे बघा, असा इकडं हे केलेच नव्हते, फ्लॅश लावलीच नव्हती. इकडे कुकूला धरून ठेवलंय मी साईडला. ही बघा कुकू बघा मातीत बसून राहिली बघा.
तुला देऊ का बसायला पाट?
मला पाट नको, मला स्टूल दे.
इथे स्टूल पाहिजे तुला?
हां.
इथे स्टूल. चल. आता काय काय?
तर मित्रांनो, आपण जायचं होतं जंगलात, पण जंगलात तर नाही गेलो, पण आपण घराजवळच बनवलं. जंगलाची फील घेऊया. आजूबाजूला बघा इकडे जंगलच आहे, माझ्या पाठीमागे तुम्हाला दाखवते इकडे. तर मित्रांनो बघा इकडे जंगलच आहे, पण इकडे जाऊ शकत नाही आपण, ते पूर्ण जंगलात गवत आहे, ते गवतामुळे आम्ही जाऊ शकत नाही. असे जर हे असं आग लावलं पेटवलं तर वनवा लागण्याची शक्यता असते.
Two hours later.
हे बघा मित्रांनो, आपला तंदूर काढायला लावलाय.
कसं झालंय माहिती नाही. तर खजाना आमच्यावर ए त्याच्यात ढोसकशील ना, ते सगळी माती जाईल. तर खाली पण आपले इंगोल ठेवले होते.
इंगोल.
आमच्या भाषेत इंगोलच म्हणतात त्याला, कोळशे.
भूल से नहीं गए, बरोबर इंगोल. इसमें से जो दूध निकल रहे है, देखते हैं क्या होता है.
दोन्ही होते, चमचा पण घ्या. अ
स्टिंगमैन समझते हो क्या?
<laughs> साहेबांची बघा गंमत बघा.
अपने आप को आयरन मैन कहते हो, ऐसे नहीं है. उस त्याच्यात टाका ना,
गरम गरम.
त्याच्यात टाका. ओम बजरंगबली की जय. नहीं
माती आहे, माती
खटाक.
आहे असं वाटतंय.
मेरे को तो अंदाज है कि मेरे को तो अंदाज है कि
हो गया है ऐसा. कच्चा है क्या?
कच्चा कच्चा लग रहा है.
पका होगा ना?
नहीं रे, वो वो
पका नाही काय पेटलाच नाही ते.
ते कसं पेटल?
येत नाही.
चलो ओपन करके देखो, अगर पका हो तो ठीक, नहीं तो वो कोलसा फिर से डालेंगे.
ते
खोलून बघू का?
हाँ मग
हो, ती माती साईडला करा पहिला.
झालेलं आहे, झालेलं आहे, झालेलं आहे.
ते तेल निघला बाहेर सगळा.
कुठं?
ते तिकडून तिकडून
चला दुसरी डिश.
हो, ते पहिला हे काढायला लागेल, ती मातीचं आहे ते.
हा, राहू दे.
ते राहू दे, राहू दे. हे हे काढा, हे पण काढा. झाला असेल. याच्याकडे तर बराच लाग लोटलेली आहे. तर हे बघा, आपला दुसरा पण खजाना काढून घेऊया.
आधी आग.
तर ते खजाना काढायच्या अगोदर आमचे पाय इकडं साईडला करून घेतोय, नाही तर साहेब काय आमच्या पायांच्यावर काही भरोसा नाही.
इकडे लोटू दे.
थांबा थांबा
तिकडं तिकडं तिकडं
हे याच्यात
थांबा
तिकडं
याच्यात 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 आणि कोळशी याच्यात टाक ना.
थांबा. नाही नाही, हो ना, माहिती ना.
माहित आहे तरी पण तिकडे कोळसा घेते.
मी शेकायला घेते.
बघा बा
आता थंडी लागणार आहे.
<laughs> आम्ही रात्री आता हुला
काय
फुगलो.
आणला, हुला.
<laughs> साहेबांची स्टोरी आहे का?
ते तिकडून हुला आणला,
बोला.
हुला आणला आम्ही.
हम्म.
हम्म.
आणि आम- ते भैयाचं घर आहे ना, तिथं रात्री पहिलं काय एवढ्या गाड्या यायच्या नाही ना.
हम्म. थांबा जरा, थांबा जरा.
हं.
गवात. आता बोला.
हुला.
रात्रीच्या चोरून उला आणला ते तिकडून.
हुला म्हणजे माहिती आहे का? हरभऱ्याची आई ग हट्या.
हट.
आणि
फुका फुका.
भयाचं घर आहे ना ते, तसे आम्ही रात्रीच्या
हम्म. तर
जंगल
रात्रीच्या आम्ही ते असं काठी आणली, नुसतं पेटवली ना, काठीमध्ये असे असे टाकले त्याच्यात,
हम्म.
हा.
असा पेटवायचा, असाच खोडायचा, पेटवायचा, असाच खोडायचा,
परत परत ॲक्शन.
असं पेटवायचा, असा असं खोडायचा, असा पेटवायचा, असा खोडायचा.
हा.
खडायचं सांग.
आणि पहिल्या गाड्या नाही चालायच्या, सामसूम एकदम. नऊ दहा वाजले का कोण इकडं म्हणजे होता लेटच, म्हणजे दहा अकरा वाजले असतील जास्त. आणि ना ते टिपाय टिपून खायचं, असं गोल असं दिसेल ना
वेचून खायचे.
वेचून. ह्या आईला त्या हे राहिलं बाजूला तर दगडीच दगडीच खाल्या त्याच्यात त्या रस्त्यावरच्या.
कुडकुड.
हां, तोंडात टाकत आईला हे काय असं लागत आहे, तर कुठे दगडी त्याच्यात. असा तमाशा. लोकांना लई फी मजा करायचं रे.
थांब ना, थांब ना, थांब ना. तर हे एक आपलं खोलायला लावले, कशी काय झाले काय माहिती नाही, पण बघूया.
एक या एक एक काढायला या ना, मदत करा माझी थोडीफार.
ए ही ही काढून ठेवा एक. ती प्लेट आणा ना तिकडनं, कसं
फ्रीजमध्ये ठेवू.
गरम असेल ती.
रुको जरा, सबर करो. आता मी इकडच्या प्लेटमध्ये घेते.
ते बघ
नशीब माझं थोडके.
कपडा घ्या आता तिकडनं.
ए, हे घेऊ याच्यात.
झाला, माती कडली ना, घे मग.
हो.
तर हे बघा पूर्ण ऑइल ऑइल सुटलाय, माती आहे त्याला. खाली खा, खाली खा, खाली बुडाला ताट लाव ना.
गरम आहे, गरम.
अस.
<laughs>
नमाज नमाज नमाज.
अहो ओला कपडा घेतला त्याच्या पाय चटकेल हो. हो त्या चाटायला लागलाय तिकडे. कुकू आमची ते रस्सा सांडले, ते चाटायला लागले. रस्सा म्हणजे ऑइल, त्याच्यातला बटर बटर भरपूर टाकला होता, ऑइल पण टाकला होता तेवढाच. आणि चिकनला पण ऑइल सुटतो त्याच्यामुळं. बघा बघा आता जवळून बघा, वा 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 मस्त दिसते रे.
कसली वाफ निघते बापरे. बघा, वाव, झालंय का बघ जरा.
ही काढून ठेवू का ही पण? काय करूया, ही पण काढून ठेवू.
आ थोडीशी खोलून ठेवा ते.
I थिंक झाल्यासारखं वाटतंय.
झालंय वाटतं, झालंय.
झालं झालं. चला.
हे बघा, आ गरम गरम आहे. टेस्ट कर,
हम्म.
झालंय.
थोडासा मसाला अजून हे व्हायला पाहिजे, पण झालंय.
घे.
झालं.
तोड रे येतं कृष्णा,
टोटल
धरा धरा, मग व्हिडिओ करा
चांगल्या पावसाळा आलाय.
नीट.
आई बघा कशी
ए, येऊ पण इथे ठेव, मला फोटो काढायचा होता.
आ
फोटो काढायचा होता.
याचा थांबा जरा, ठेव मग, चल.
चांगली घेतलेली आहे.
ए रात को ऐसा फोटो उद्या स्टेटस ठेवतो ना.
स्टेटसच्या भानगडीत नाही पडायचं.
हे बघा तुमचा पीस.
जाणे तिथे
काढतेस का? काढ ना पटकन.
नको आता,
फोटो काढ फक्तच, ठेवू नको.
जाऊ देस.
तर हे बघा, एवढा भारी झालेला आहे आपला, शिजलेला आहे पूर्ण. हे बघा, असा मांस पण येतोय पूर्ण, मस्त मस्त शिजलाय, एक नंबर. टेस्ट पण भारी आहे. इकडे माझ्या कुकूला देते. इकडे तोंड घाले ना ते.
इथेच बघ.
खाऊ का नको करते ती पण.
इकडं बघा, इकडं बघा. तर हे बघा, खाते मी आणि मस्त ज्युशी झालेली आहे पूर्ण. बटर लावलंय. माझ्याकडे फोकस करा ना. तर
आम्ही कानात फोकस करायला लावलाय.
तर बटर टाकलाय, त्याच्यामुळं आपला ज्युसी एकदम आहे, एक नंबर झालं आहे. आणि या खायला. तर चला मित्रांनो, आता खाऊन घेतो, मग बघूया.